नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहेत खारे शेंगदाणे. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. वेगळी म्हणजे खूप सोपी आहे, कारण एरवी खारे शेंगदाणे बनवताना आपण शेंगदाणे शिजवून घेतो आणि त्याच्यानंतर तव्यामध्ये मीठ पसरवून त्याच्यात हे शेंगदाणे भाजून घेतो. तर ही प्रोसेस सगळी म्हणजे कमी केलेले, व्याप कमी केलेले आहे आणि खूप सोप्या पद्धतीने हे खारे शेंगदाणे बनवलेले होते. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की शेंगदाणे खारे कसे बनवायचे अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने. आणि शेंगदाण्याच्या चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो, खूप चविष्ट लागतात या पद्धतीने केले तर. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आता भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे धुवून घेतलेले आहेत. तर एकदा पाण्यातून काढलेले आहेत. आणि आता ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत तर त्याच वाटीने एक वाटी इथं शेंगदाण्यामध्ये पाणी ओतलेले आहेत. वजनी प्रमाणात हे पाव किलो शेंगदाणे आहेत आणि मी जे आपण स्वयंपाकासाठी भाजीसाठी जे रोज शेंगदाणे वापरते तेच घेतलेले आहेत. खरं तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी लाल जाडसर मोठे शेंगदाणे असतात ते वापरले जातात, पण मी इथं रोजच्या स्वयंपाकातले शेंगदाणे वापरलेले आहेत. तर आता याच्यात मी बारीक मीठ घातलेलं आहे, अर्धा चमच्याला थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. मीठ कमी वाटत होतं म्हणून परत मी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, परत मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती प्लेट झाकायची आणि 7 ते 8 तासांसाठी हे शेंगदाणे असंच मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत टाकल्यामुळे शेंगदाण्याला प्रॉपर अशी थोडीशी खारट अशी चव येते, त्यामुळे चवीमध्ये खूप छान फरक पडतो. या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. जवळजवळ 7 ते 8 तासानंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता शेंगदाण्यामध्ये पाणी म्हणजे जास्त असं ऑब्झर्व झालेलं दिसत आहे, शेंगदाणे टम्म असे फुगलेले दिसत आहेत. तर आता हे शिल्लक जे पाणी राहिलेलं आहे तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि आता यावेळी 1-2 शेंगदाणे खाऊन बघायचे आहेत, कारण याच्यामध्ये जर मिठाचं प्रमाण कमी असेल तर शेंगदाणे भाजताना आपण याच्यामध्ये मीठ घालू शकतो. म्हणून इथं मी शेंगदाणे 1-2 खाऊन बघितलेले आहेत, थोडंसं मीठ कमी वाटते तर मी आता शेंगदाणे भाजताना थोडंसं याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आता याच्यातलं पाणी पूर्णतः काढून टाकायचं आहे. तर पाणी पूर्णतः काढून टाकल्यानंतर शेंगदाणे अशा प्रकारच्या चाळणीमध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्णतः नितळून जातं. तर मीठ कमी होतं म्हणून मी शेंगदाणे पुसून घेतलेले नाहीत. तर मिठाचं प्रमाण परफेक्ट असेल तर शेंगदाणे पुसून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर भाजायला घ्यायचे आहेत. पण मिठाचं प्रमाण थोडंसं कमी असल्यामुळे शेंगदाणे मी असेच ओलसर ठेवलेले आहेत. तर आता इथं मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा, आणि त्याच्यामध्ये आता हे शेंगदाणे घालायचे आहेत.
तर मिठाचं प्रमाण तुमच्या लक्षात आलं असेल, कारण मी शेंगदाणे भिजत घालते वेळी दोनदा मीठ घातलं होतं, अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं दोनदा घातलेलं होतं. तर एक पाऊण चमचा मीठ होईल इतकं मी मीठ घातलेलं होतं. तर ते थोडंसं कमी पडलेलं असल्यामुळे मी असं वरतून घातलेलं आहे अगदी थोडंसं. तर तुम्ही पाव किलो जर शेंगदाणे पाण्यात भिजत टाकले तर त्यावेळी एक चमचाभर मीठ घालायचं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने एक चमचा बरोबर मीठ घातलं की यावेळी वरतून असं मीठ घालण्याची गरज पडणार नाही. तर आता मीठ घातल्यानंतर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याला सगळीकडून मीठ व्यवस्थित लागेल. आणि यावेळी गॅसची आस मध्यम किंवा लो ठेवली तरी चालेल, कारण जर गॅसची आस मोठी जर केली तर शेंगदाण्याला मीठ लागत नाही व्यवस्थित, तर पटकन कोरडे होतात शेंगदाणे. म्हणून गॅस मोठा न करता लो किंवा मीडियम ठेवायचं आहे आणि थोडा वेळ हे असंच मिक्स करत राहायचं. थोडा वेळ मी हे असंच मिक्स करून घेतलेलं आहे. तर लो टू मीडियम गॅसवरती अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. शिवाय शेंगदाणेसुद्धा ओलसरच आहेत, आपण भिजवून घेतलेले असल्यामुळे त्याला शेंगदाण्याला पाणी सुटलेलं दिसत आहे. तर शेंगदाणे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हे पसरवून घेतलेले आहेत आणि आता गॅसची आस मोठी केलेली आहे. तर थोडा वेळ एक 15 ते 20 सेकंद मोठ्या याच्यावरती हे असंच ठेवायचं आहे. जोपर्यंत याच्यातलं पाणी जे तयार झालेलं आहे मिठाचं तो आटत नाही तोपर्यंत मी गॅसची आस मोठी केलेली आहे. तर एक 15 ते 20 सेकंदानंतर परत मी गॅसची आस मध्यम केलेली आहे. तर याच्यातलं आता पाणी म्हणजे शेंगदाण्यातलं पाणी पूर्णतः आटल्यानंतर गॅसची आस मध्यम केलेली आहे. आता मध्यम आचेवरती शेंगदाणे अगदी कुरकुरीत किंवा कुडकुडीत असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अजिबात मोठी आच करायची नाही, नाहीतर आतून शेंगदाणे कच्चे राहतात. म्हणून लो टू मीडियम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ लागतो पण शेंगदाणे खूप चविष्ट होतात, म्हणून घाई गडबड न करता लो टू मीडियम गॅसवर हे शेंगदाणे अशा प्रकारे मी इथं भाजून घेत आहे. मध्यम आचेवरती जवळजवळ 8 ते 9 मिनटं मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे भाजलेत की नाहीत कसं ओळखायचं, तर शेंगदाणे जर दोन्ही बोटाच्या मध्ये घेतले तर तो सहज मोडायला पाहिजे आणि त्याच्यावरची सालसुद्धा निघली पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही शेंगदाणे सहज मोडत नाही, तर अजून थोडा वेळेला भाजून घेणं आवश्यक आहे. तर आणखी थोडा वेळ शेंगदाणे हे असेच भाजून घ्यायचे आहेत. परत जवळजवळ 7 ते 8 मिनटं शेंगदाणे मध्यम आचेवरती मी इथं भाजून घेतलेले आहेत आणि आता गॅस बंद केलेला आहे. तर गॅस बंद केल्यानंतर देखील एक अर्धा मिनिट शेंगदाणे उलते पालते करून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे आपण भाजलेत की नाही ते बघूया. तरी तर तुम्ही बघू शकता शेंगदाणा पटकन मोडला जातो आणि त्याच्यावरची सालसुद्धा सहज निघत आहे. तर यावेळी शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर एक अर्धा मिनिट उलतं पालतं केल्यानंतर शेंगदाणे तव्यामध्ये अशा प्रकारे पसरवून ठेवायचे आहेत, म्हणजे त्याच्यात तो थोडासा अगदी किंचितसा ओलसरपणा आतून राहिलेला आहे तो सुद्धा निघून जातो.
तव्यामध्ये पसरवून ठेवलेले शेंगदाणे 15 ते 20 सेकंदच ठेवायचे आहेत, जास्त वेळ ठेवायचे नाहीत. आणि ही 15 ते 20 सेकंदानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे आणि थंड झाल्यानंतर एखाद्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. बरेच दिवस चांगले राहतात आणि पावसाळ्यामध्ये छोट्या भुकेसाठी हे शेंगदाणे खाता येतात. तर या पद्धतीने खारे शेंगदाणे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.